नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Easy_teaching exam katta या यूट्यूब चॅनलवर तुमचे सहर्ष स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण mahatet 2025 साठी अत्यंत महत्त्वाचा असा प्रश्नसंच म्हणजे शिवाजी महाराजांचे समुद्री किल्ले या घटकावर आपण प्रश्नसंच आणलेला आहे. तर हा घटक अत्यंत महत्त्वाचा आहे, त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याच चॅनलला शिवाजी महाराजांच्या प्रश्नाचा एक व्हिडिओ आहे, तो व्हिडिओ तुम्ही पाहून घ्या. मागच्या TETमध्ये त्याच्यावर प्रश्न आलेले आहेत, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग पाहूयात शिवाजी महाराजांचे समुद्री किल्ल्यावरचा प्रश्नसंच. प्रश्न पहिला, शिवाजी महाराजांचा पहिला समुद्री किल्ला कोणता होता? बघा, पर्याय नंबर 1 आहे विजयदुर्ग, नंबर 2 आहे सिंधुदुर्ग, 3 आहे सुवर्णदुर्ग, 4 आहे जंजिरा. तर सांगा, शिवाजी महाराजांचा पहिला समुद्री किल्ला कोणता होता? तर उत्तर आहे सिंधुदुर्ग. सिंधुदुर्ग हा शिवाजी महाराजांचा पहिला समुद्री किल्ला होता. प्रश्न दुसरा, सिंधुदुर्ग किल्ल्याचे बांधकाम कोणाच्या देखरेखीखाली झाले? बघा, सिंधुदुर्ग किल्ल्याचे बांधकाम कोणाच्या देखरेखीखाली झाले? पर्याय नंबर 1 आहे हिरोजी इंदुलकर, नंबर 2 अण्णाजी दत्तो, नंबर 3 मोरोपंत पिंगळे, नंबर 4 अण्णा दत्ताजी पंत. तर सांगा उत्तर काय असेल? तर याचं उत्तर आहे हिरोजी इंदुलकर हे उत्तर आहे. म्हणजे सिंधुदुर्ग किल्ल्याचे जे बांधकाम आहे ते हिरोजी इंदुलकर यांच्या देखरेखीखाली झालेलं आहे. प्रश्न तिसरा पहा, जंजिरा किल्ला कोणत्या सिद्दीच्या ताब्यात होता? बघा, जंजिरा किल्ला कोणत्या सिद्दीच्या ताब्यात होता? नंबर 1 सिद्दी मसूद, नंबर 2 सिद्दी जोहर, नंबर 3 सिद्दी याकूत, नंबर 3 सिद्दी हसन. बघा, सांगा उत्तर सांगा. तर याचं उत्तर आहे सिद्दी याकूतच्या ताब्यामध्ये जंजिरा किल्ला होता. कोणाच्या ताब्यात? सिद्दी याकूतच्या ताब्यात होता. प्रश्न चौथा, विजयदुर्ग किल्ला पूर्वीच्या गिब्राल्टर म्हणून कोणत्या कारणासाठी ओळखला जातो? बघा, विजयदुर्ग किल्ला पूर्वीचा गिब्राल्टर म्हणून कोणत्या कारणासाठी ओळखला जातो? तर याचा पर्याय आहेत बघा, चुनखडीचे बांधकाम, नंबर 2 समुद्रात पसरलेल्या संरक्षण भिंती, नंबर 3 आरमारांचे मुख्य ठाणे, नंबर 4 उंच डोंगरावर वसलेला. म्हणजे पूर्वीचा गिब्राल्टर म्हणून विजयदुर्ग किल्ल्याला कोणत्या कारणासाठी ओळखले जाते? तर सांगा, उत्तर सांगायचं.
तर याचं उत्तर आहे समुद्रात पसरलेल्या, याचं उत्तर आहे बघा, या प्रश्नाचं उत्तर आहे समुद्रात पसरलेल्या संरक्षण भिंती. समुद्रात पसरलेल्या संरक्षण भिंती असल्यामुळे याला पूर्वीचा गिब्राल्टर म्हणून ओळखले जाते. कोणत्या किल्ल्याला? तर विजयदुर्ग किल्ल्याला. प्रश्न पाचवा, शिवाजी महाराजांचे आरमाराचे मुख्य ठाणे कोणत्या किल्ल्यावर होते? म्हणजे शिवाजी महाराजांचे आरमार होते त्याचे मुख्य ठाणे कोणत्या किल्ल्यावर होते? तर पर्याय नंबर 1 आहे सुवर्णदुर्ग, नंबर 2 आहे विजयदुर्ग, नंबर 3 आहे सिंधुदुर्ग, नंबर 4 आहे अंदमान. सांगा उत्तर सांगा. तर याचं उत्तर आहे विजयदुर्ग. विजयदुर्ग किल्ल्यावर शिवाजी महाराजांचे मुख्य आरमाराचे ठाणे होते. बघा प्रश्न सहावा, सिंधुदुर्ग. प्रश्न सहावा, सुवर्णदुर्ग किल्ला कोणाकडून जिंकला गेला? बघा सुवर्णदुर्ग नावाचा जो किल्ला होता तो कोणाकडून जिंकला गेला? तर नंबर 1 आहे पोर्तुगीज, नंबर 2 मुघल, नंबर 3 आदिलशहा, नंबर 4 सिद्धी. सांगा कोणाकडून जिंकला गेला? तर याचं उत्तर आहे आदिलशहाकडून. आदिलशहाकडून सुवर्णदुर्ग किल्ला जिंकला गेला. प्रश्न सातवा, सिंधुदुर्ग किल्ल्यावर आजही काय पाहायला मिळते? बघा सिंधुदुर्ग किल्ल्यावर आजही काय पाहायला मिळते? तर याचा पर्याय आहे तोफा, शिवरायांच्या पावलाचे ठसे, आरमार जहाजांचे अवशेष आणि शत्रूचे कैदखाने. यापैकी उत्तर काय आहे सांगा. तर याचं उत्तर आहे शिवरायांच्या पावलांचे ठसे आजही आपल्याला सिंधुदुर्ग किल्ल्यावर पाहायला मिळतात. प्रश्न आठवा, कोणता किल्ला अभेद्य समुद्री किल्ला म्हणून प्रसिद्ध आहे? बघा कोणता किल्ला अभेद्य समुद्री किल्ला म्हणून प्रसिद्ध आहे? Number 1 Janjira, number 2 Suvarnadurg, number 3 Vijaydurg, number 4 Sindhudurg. तर काय आहे याचं उत्तर सांगा. तर याचं उत्तर आहे जंजिरा किल्ला. जंजिरा किल्ला हा अभेद्य समुद्री किल्ला म्हणून प्रसिद्ध आहे. तर या किल्ल्याला जिंकण्यासाठी खूप कष्ट लागायचे, मेहनत लागायची, सहजासहजी हा जिंकता यायचा नाही, म्हणून हा अभेद्य समुद्री किल्ला म्हणून प्रसिद्ध आहे. प्रश्न नववा, जंजिरा किल्ला कधीही जिंकता आला नाही कारण? बघा आतून गुप्त बोगदे होते, नंबर 2 तो खडकावर बांधला होता, नंबर 3 सिद्धीचे आरमार बलाढ्य होते, नंबर 4 सर्व पर्याय बरोबर. म्हणजे जंजिरा किल्ला हा अभेद्य समुद्र किल्ला होता म्हणून शिवाजी महाराजांना तो कधीही जिंकता आला नाही. मग त्याचं कारण काय आहे? तर हे इथं पर्याय दिले, त्याच्यातलं काय कारण आहे सांगा पाहू.
तर याचं उत्तर आहे सर्व पर्याय बरोबर. म्हणजे काय, त्याला आतून गुप्त बोगदे होते, तो खडकावर बांधला गेला होता. म्हणजे आजूबाजूला सगळीकडे पाणी, समुद्र होता आणि मध्ये एक मोठा खडक होता आणि त्याच्यावर तो किल्ला बांधला होता. आणि तिथं सिद्दीचे आरमार बलाढ्य होते. म्हणजे तिथे जे सिद्धी होता त्याचे आरमार म्हणजे त्यांचे जे जहाजाचे सैनिक जे होते तिथले पाण्यामध्ये समुद्रामधले जे सैनिक होते ते खूप मोठे होते, बलाढ्य होते, म्हणून शिवाजी महाराजांना जंजिरा किल्ला जिंकता आला नाही. प्रश्न 10वा, फोर्ट जॉर्ज म्हणून ब्रिटिशांनी कोणत्या किल्ल्याला संबोधले? बघा, फोर्ट जॉर्ज म्हणून ब्रिटिशांनी कोणत्या किल्ल्याला संबोधले? याचे पर्याय आहेत विजयदुर्ग, नंबर 2 सुवर्णदुर्ग, नंबर 3 सिंधुदुर्ग, नंबर 4 अर्नाळा. तर काय असेल उत्तर सांगा. तर याचं उत्तर आहे विजयदुर्ग. विजयदुर्ग किल्ल्याला फोर्ट जॉर्ज म्हणून ब्रिटिशांनी संबोधले होते. प्रश्न 11वा, सिंधुदुर्ग किल्ल्याच्या बांधकामासाठी किती वेळ लागला? म्हणजे सिंधुदुर्ग किल्ला जे बांधकाम करायचं होतं त्यासाठी किती वेळ लागला? नंबर 1 आहे 1 वर्ष, नंबर 2 आहे 3 वर्ष, नंबर 3 आहे 5 वर्ष, नंबर 4 आहे 10 वर्ष. तर याचं उत्तर सांगा. त्याचं उत्तर आहे 3 वर्ष. म्हणजे सिंधुदुर्ग किल्ल्याचे बांधकाम करण्यासाठी साधारण 3 वर्षाचा वेळ लागला होता. प्रश्न 12वा, शिवाजी महाराजांनी कोणत्या किल्ल्यावरून आरमार दल उभारले? शिवाजी महाराजांनी कोणत्या किल्ल्यावरून आरमार दल उभारले? असा कोणता किल्ला होता त्याच्यावरून शिवाजी महाराजांनी आरमार दल उभारले? Number 1 Vijaydurg, number 2 Raigad, number 3 Janjira, number 4 Torna. तर असा कोणता किल्ला होता त्याच्यावरून शिवाजी महाराजांनी आरमार दल उभारले? तर सांगा, उत्तर सांगा. तर याचं उत्तर आहे विजयदुर्ग. विजयदुर्ग किल्ल्यावरून शिवाजी महाराजांनी आपलं आरमार उभे केले. प्रश्न 13वा, सुवर्णदुर्ग किल्ल्याला अंडर वॉटर सी फोर्ट का म्हणतात? बघा, सुवर्णदुर्ग किल्ल्याला अंडर वॉटर सी फोर्ट का म्हणतात? तर याचं उत्तर आहे कारण तो खोल समुद्रात खडकावर उभा आलेला आहे. म्हणजे समुद्र आहे आजूबाजूला आणि त्याच्यावर खडक आहे, त्या खडकावर सुवर्णदुर्ग किल्ला उभारलेला आहे म्हणून त्याला अंडर वॉटर सी फोर्ट असे म्हणतात. प्रश्न 14वा, सिंधुदुर्ग किल्ला बांधताना चुनखडीचे दगड कोणत्या प्रदेशातून आणले गेले? म्हणजे जेव्हा सिंधुदुर्ग किल्ल्याचं बांधकाम करू लागले होते तेव्हा त्याच्यासाठी जी चुनखडीचे दगड लागत होता तर तो दगड कोणत्या प्रदेशातून आणला गेला? तर पर्याय नंबर 1 आहे रायगड, नंबर 2 आहे खोपोली, नंबर 3 आहे गोवा, नंबर 3 आहे गुजरात. तर सांगायचं उत्तर.
तर याचं उत्तर आहे गोवा. गोवा या प्रदेशातून सिंधुदुर्गसाठी जो चुनखडीचा दगड लागलेला आहे तो आणलेला आहे. प्रश्न 15वा, जंजिरा किल्ल्याचे मूळ नाव काय आहे? म्हणजे जंजिरा किल्ला जे आहे त्याचे मूळ नाव काय होते? तर नंबर 1 आहे जलदुर्ग, नंबर 2 जरीजरी, नंबर 3 जानझिरा, नंबर 4 जफर. सांगा काय असेल उत्तर याचं? तर याचं उत्तर आहे जानझिरा. प्रश्न 16वा, शिवाजी महाराजांनी जंजिरा किल्ला जिंकण्यासाठी काय प्रयत्न केला? बघा, शिवाजी महाराजांनी जंजिरा किल्ला जिंकण्यासाठी काय काय प्रयत्न केला? नंबर 1, पर्याय नंबर 1 पहा, खणून बोगदे बनवले. नंबर 2, लाकडी जहाजावर हल्ला केला. नंबर 3, तट चढण्यासाठी शिड्या वापरल्या आणि नंबर 4, सर्व प्रयत्न केले. काय असेल उत्तर सांगायचं? तर याचं उत्तर आहे सर्व प्रयत्न केले. म्हणजे किल्ला जिंकण्यासाठी काय केलं, खणून बोगदे पण बनवले होते, लाकडी जहाजावर हल्ला केला, त्याच्यानंतर तट चढण्यासाठी शिड्या पण वापरल्या, तरीही एवढे प्रयत्न करून ही जंजिरा किल्ला जिंकता आला नाही. प्रश्न 17वा, कोणता समुद्री किल्ला रत्नागिरी जिल्ह्यात आहे? बघा, कोणता समुद्री किल्ला रत्नागिरी जिल्ह्यात आहे? Number 1 Vijaydurg, number 2 Sindhudurg, number 3 Suvarnadurg, number 4 Arnala. सांगा रत्नागिरी जिल्ह्यामध्ये कोणता समुद्री किल्ला आहे? तर उत्तर आहे याचं विजयदुर्ग. विजयदुर्ग हा किल्ला रत्नागिरी जिल्ह्यात आहे आणि तो समुद्री किल्ला आहे, समुद्रात आहे. प्रश्न 18वा, सिंधुदुर्ग किल्ल्यावर किती गुप्त दरवाजे आहेत? बघा, सिंधुदुर्ग किल्ल्यावर किती गुप्त दरवाजे आहेत? नंबर 1 1, नंबर 2 2, नंबर 3 3, नंबर 4 4. सांगा उत्तर. तर याचं उत्तर आहे 2. सिंधुदुर्ग किल्ल्यावर 2 गुप्त दरवाजे आहेत. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच आपण TET साठी जे महत्त्वाचे घटक आहेत त्याच्यावर आपण नवीन नवीन व्हिडिओ आणणार आहोत. तर जर तुम्ही व्हिडिओला सबस्क्राईब केलं तर नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येत जाईल आणि तुम्हाला अभ्यासाला मदत होईल. आणि तुमच्या मित्रमैत्रिणीला शेअर करा, म्हणजेच मला पण नवीन नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी हुरूप येईल आणि मी जास्तीत जास्त कंटेंट कसा आणता येईल त्याचा प्रयत्न करेल. तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रश्न 19वा, कोणत्या किल्ल्याच्या पाण्याखालील बुरुजांचे अवशेष आजही दिसतात? म्हणजे असा कोणता किल्ला आहे की त्या किल्ल्याच्या पाण्याखालील म्हणजे किल्ल्याचे जे बुरुज आहेत ते पाण्याखाली गेलेले, त्याचे अवशेष आजही दिसतात.
पर्याय नंबर 1 आहे सुवर्णदुर्ग, नंबर 2 विजयदुर्ग, नंबर 3 जंजिरा, नंबर 4 सिंधुदुर्ग. सांगा. तर याचं उत्तर आहे विजयदुर्ग. विजयदुर्ग किल्ल्याचे पाण्याखालील बुरुजांचे आजही अवशेष आपणास दिसतात. कधी गेला तर पहा. प्रश्न 20वा, जंजिरा किल्ल्याचे क्षेत्रफळ साधारण किती आहे? म्हणजे जंजिरा जो किल्ला आहे त्याचे क्षेत्रफळ साधारण किती आहे? Number 1 22 acre, number 2 40 acre, number 3 48 acre, number 4 70 acre. तर सांगा, जंजिरा किल्ल्याचे क्षेत्रफळ साधारण किती आहे? तर उत्तर आहे याचं 48 एकर. म्हणजे जंजिरा जो किल्ला आहे तो साधारणपणे 48 एकरामध्ये विस्तारलेला आहे. प्रश्न 21वा, सुवर्णदुर्ग किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे? बघा, सुवर्णदुर्ग किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे? Number 1 Ratnagiri, number 2 Raigad, number 3 Sindhudurg, number 4 Palghar. सांगा, उत्तर सांगा, सुवर्णदुर्ग किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे? असाच एक आपण अगोदर पाहिला होता, रत्नागिरी जिल्ह्यात कोणता किल्ला आहे म्हणून. तर आता काय म्हटलंय की सुवर्णदुर्ग किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे? तर याचं उत्तर आहे रत्नागिरीच. म्हणजे हा पण किल्ला कुठं आहे तर रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न 22वा, कोणत्या समुद्री किल्ल्याला मालवणचा रत्न असे म्हटले जाते? म्हणजे असा कोणता किल्ला आहे त्याला मालवणचे रत्न असे म्हटले जाते? तर उत्तर आहे सिंधुदुर्ग. सिंधुदुर्ग किल्ल्याला मालवणचे रत्न म्हटले जाते. प्रश्न 23वा, शिवाजी महाराजांनी आरमारासाठी किती समुद्री किल्ल्यांची उभारणी केली होती? म्हणजे शिवाजी महाराजांनी आपल्या आरमारासाठी, म्हणजे आपला आरमार सुरक्षित व्हावं, वाढवावं, आपल्या म्हणजे परकीयांचं रक्षण करावं आपल्या स्वराज्याचं, राज्याचं, म्हणून त्यांनी जे आरमारी किल्ले उभे केले होते ते किती होते? तर पर्याय नंबर 1 आहे 10, नंबर 2 15, नंबर 3 20, नंबर 4 25. तर उत्तर आहे 15. 15 असे 15 किल्ले बांधले होते. प्रश्न 24वा, शिवाजी महाराजांच्या काळात तोफखाना असलेला सर्वात मजबूत समुद्री किल्ला कोणता होता? म्हणजे कोणत्या किल्ल्यामध्ये, म्हणजे समुद्रीच किल्ला पण कोणत्या किल्ल्यामध्ये तोफखाना होता? तर विजयदुर्ग किल्ल्यामध्ये तोफखाना होता. प्रश्न 25वा, समुद्री किल्ल्याच्या बांधकामामागे शिवाजी महाराजांचा उद्देश काय होता? बघा, समुद्री किल्ल्याच्या बांधकामामागे शिवाजी महाराजांचा उद्देश काय होता? तर उत्तर आहे परकीय आक्रमण रोखणे व आरमार सुरक्षित ठेवणे हा यामागचा मुख्य उद्देश होता. त्यामुळे शिवाजी महाराजांनी 15 समुद्री किल्ले बांधले. रत्नागिरीमध्ये जे समुद्राच्या स्वराज्याच्या समुद्राच्या काठाला जे आपले गावे होते त्यामध्ये शिवाजी महाराजांनी 15 समुद्री किल्ले बांधले. तर त्याचा मुख्य उद्देश काय होता तर परकीय आक्रमण रोखणे व आरमार सुरक्षित करणे. तर विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याच यूट्यूब चॅनलला शिवाजी महाराजांचा एक व्हिडिओ आहे, त्याच्यामधले मागच्या TETला 3 ते 4 प्रश्न आले होते, तर ते तुम्ही व्हिडिओ पाहून घ्या. खूप महत्त्वाचा टॉपिक आहे आणि ह्याच्यावर प्रश्न येतातच. तर आता ह्याच्यानंतर सुद्धा आपल्याला शिवाजी महाराजांचे जे राहिलेले प्रश्न आहेत ते आपल्याला काढून आणायचे आहेत. तर त्याच्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला ऑन करा, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन येत जाईल आणि आपल्या मित्रमैत्रिणीला शेअर करा, म्हणजे तुम्हाला काय होईल, आपल्या मित्रमैत्रिणीचाही फायदा होईल आणि तुम्हाला नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत जाईल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमच्या मनापासून धन्यवाद. चॅनलला सबस्क्राईब करा.